लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
एकदरे म्हैसवळण घाट डांबरीकरण कामाचा निकृष्ट दर्जा उघड, जनसेवक अनंत घाणे यांची चौकशीची मागणी. एकदरे म्हैसवळण घाट मार्गावरील डांबरीकरणाचं काम गेल्या शनिवारपासून सुरू आहे, परंतु या कामात निकृष्ट दर्जाची सामग्री व मनमानी पद्धत वापरली जात असल्याचे प्रत्यक्ष पाहणी करताना निदर्शनास आले. या संदर्भात जनसेवक अनंत महादू घाणे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अकोले येथील डेप्युटी इंजिनियर चव्हाण साहेब यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून कामाच्या गुणवत्ता तपासणीची तातडीनं मागणी केली. काम सुरू असताना योग्य त्या मिक्सिंगची आणि माफक पद्धतीनं डांबर टाकणं आवश्यक असताना केवळ तुरळक डांबर टाकून काम उडवाउडवीचे चालवले जात असल्याचे स्पष्ट दिसून आलं. याबाबत चौकशी केली असता काम उत्कृष्ट दर्जाचं असून वाहनांच्या चाकांना डांबर लागत असल्याने तसं दिसतं, असे न पटणारे उत्तर देण्यात आले. मात्र हीच तक्रार प्रत्यक्ष दाखवत निकृष्ट काम होत असल्याचे लक्षात आणून दिल्यानंतर कामात आवश्यक ती सुधारणा करण्याचे निर्देश द्यावेत, तसेच कामाचा दर्जा सुनिश्चित करून अहवाल सादर करावा, अशी मागणी जनसेवक अनंत घाणे यांनी केली आहे. विकासाच्या गप्पा आणि वास्तवातील ढिसाळ कामे. निवडणुकांची चाहूल लागताच विकासाच्या मोठमोठ्या घोषणा केल्या जात असतात, पण सुरू असलेल्या कामावर योग्य लक्ष दिलं जात नाही. कोटीच्या कोटी रुपये खर्च केली जाणारी कामे वर्षभरही टिकत नाहीत. या कामांना जबाबदार कोण? लोकप्रतिनिधी करतात काय, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. नेमका विकास कोणाचा, जनतेचा की अजून कोणाचा, असा थेट सवाल जनतेतून उपस्थित केला जात असून या प्रकरणी दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणीही होत आहे.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.